आगतम स्वागतम सुस्वागतम. श्री पोटसुळ्या मारुती मंडळ आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मंडळाने यंदाच्या वर्षी सादर केलेला देखावा शुभमंगल फिफ्टी फिफ्टी.
एवढंसं पिल्लू माझं, बघता बघता कधी पाळण्यातून रांगायला, रांगता रांगता उभी आणि चालायला लागली कळलंच नाही. आणि आज चोवीस वर्षांची झाली.
हो ना, बघता बघता तिचं शिक्षण होऊन नोकरीला सुद्धा लागली. आपली चिनू किती मोठी झाली आहे ना. आज पाहायला येणार आहेत पाहुणे तिला, एवढ्यात पोचत सुद्धा असतील.
अगं पण चिनूची तयारी झाली आहे का सगळी?
हो, सकाळपासून त्याचीच तयारी करत होते.
घर शोधायला अडचण नाही ना झाली काही?
नाही नाही,
ये ये चिनू, चहा घेऊन ये बाळा.
आम्ही पत्रिका पाहिली आणि आम्हाला मुलगी सुद्धा पसंत आहे. आता लग्नाची बोलणी करायला हरकत नाही.
अरे वा, छान, नक्कीच.
यावेळेस नगरसेवकासाठी आमचं नाव निश्चित होणार आहे. बरीच ओळख आहे आमची समाजामध्ये. साधारण दोन तीन हजार लोक येतील. त्यांच्या जेवणाचं आणि मानपानाचं तेवढं बघा. मुलीला तुमच्या पद्धतीने शोभेल असं पंधरा वीस तोळे सोनं घाला आणि एखादी फॉर्च्युनर, म्हणजे मुलगी आता मोठ्या घरात येणार म्हटल्यावर थोडा खर्च होणारच नाही का? बाकी आम्हाला काही नको.
हे सगळं आम्ही द्यायचं?
अहो काय बोलताय, तशी रीतच आहे म्हटल्यावर.
आधी बऱ्याच प्रथा होत्या, त्या काळानुसार बदलल्याच ना. माझ्या मुलीला आम्ही नुसतं फुलासारखं जपलं नाहीये, तर तिला उच्च शिक्षण, चांगले संस्कार सुद्धा दिलेत. ते सगळं संसारासाठी महत्वाचं नाहीये का?
अहो पण आपली नाही का तशीच लग्न झाली?
एक वैष्णवी गेली, पण अनेक लोकांच्या डोळ्यात अंजन घालून गेली. पैशांच्या श्रीमंतीपेक्षा आम्हाला मनाची श्रीमंती असलेली लोकं हवी आहेत. तुमच्याकडे एवढं सगळं असून सुद्धा अजून हवंय तरी कशाला? नुकतंच वैष्णवी सारख्या मुलीच्या लग्नात पन्नास पन्नास तोळे आणि करोडो रुपये खर्च करून जर जीव गमवावा लागत असेल तर काय उपयोग एवढं देऊन आणि असल्या प्रथेचा?
हे पहा, मुलगी सुखात नांदेल का, तिची सासरी सन्मानाने वागणूक होईल का, हा विचार आम्हाला सतत सतावतो आणि आमच्यासाठी हेच महत्वाचं आहे. एवढी सोन्यासारखी मुलगी देऊन सुद्धा अजून काही अपेक्षा असेल तर मग काय उपयोग? करोडो रुपये खर्च करून सुद्धा आईबापाच्या पदरात दुःखच येतं. विसरलात का एवढ्या लवकर? तर पहा.
दरवेळेस हो साहेब, दरवेळेस तिला टोकायचे. अहो, तिच्या नंदेनी दोन महिन्यापूर्वी एवढी तिला मारली, तिच्या अंगावरती थुकली. दोघी सासू माई लेकींनी तिला गाडीत आणली, बालेवाडीपर्यंत आली, इतके टॉर्चर करत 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 आली आणि शेवटी माझी मुलगी म्हणली की मी इथं नदी आलेली, इथून उडी टाकीन गाडीत. नवऱ्याचे जावायचे म्हणजे मी पाय पकडलेले आहेत, नंदेचे पाय धरले, सासूचे पाय धरलेले आहेत. ती तिथं चुकत असेल तर
पाय हात जोडून पाय जोडून विनंती करायचो, जाऊ द्या.
काय तर नको माझ्या मुलीचा संसार मोडायला.
संसार वाचवायसाठी आम्ही खूप प्रयत्न केले.
आता सुद्धा दोन चार महिन्यापूर्वी त्यांनी मोबाईल मागितला माझ्याकडे, तो सुद्धा मी दीड लाख रुपयाचा मोबाईल सुद्धा पुरवला. त्यानंतर लग्न झाल्यानंतर पाच सहा महिन्यांनी श्रावण गौ-, गौ-, गौरी गणपतीचं हे आलं, त्यावेळेस त्यांनी चांदीच्या गौरी मागितल्या, एकावन्न तोळे सोनं दिलं होतं, अ, फॉर्च्युनर गाडी दिली मी, चांदीची पाच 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 ताट, पाच पाचशे पाच पाच द्यायची, पाच सात किलोची चांदीची भांडी दिली, श्रावण मासाला अंगठी, चांदीचं ताट अधिक मास म्हणून, अनेक असं कितीतरी दिलेले आहेत. ती घरी आली दीड दोन महिन्यांनी आली की काहीतरी मागायची, मग मी आपलं पन्नास हजार लाख रुपये जशी मागेल तशी द्यायची.
मुलीला काय त्रास होतोय ते सगळं ऐकून घ्या आणि प्लीज मुलीला त्यांची मनस्थिती समजून घ्या. त्यांना परत त्रास होऊन देऊ नका.
मुलींनी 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 आई वडिलांना स्पष्ट आणि सरळ सरळ जे घडतंय ते मन मोकळेपणाने सांगावं आणि आई वडिलांनी त्याच्यातून बोध घ्यावा.
आमच्या मुलीला स्पष्ट सांगा.
मी माझ्या इज्जतीसाठी पोटात ठेवलं, दीड वर्ष पोटात ठेवलं. मी माझ्या भावांना नाही, माझ्या काकांना नाही, दीड वर्ष त्यांची मागणी मागणी पुरवत गेलो, ते घेत गेले, मी देत गेलो.
पाहिलं, मोठेपणा मिरवण्यापेक्षा दोघे सुखी समाधानी असणं हेच महत्वाचं आहे.
नाही, चुकलं आमचं, बरोबर बोलताय तुम्ही. आता मात्र जो काही खर्च होईल ना तो फिफ्टी फिफ्टी. पत्रिका बघण्यासोबत आपण त्या कुटुंबाचं आणि मुलाचं समाजात वागणं बोलणं जाणून घेणं महत्वाचं
लग्नामध्ये पाण्यासारखा पैसा खर्च करून उगाच मोठेपणा दाखवून कर्जबाजारी होण्यापेक्षा परिस्थितीनुसार लग्न करावे.
लग्नामध्ये मानापानापेक्षा प्रकर्षाने एकमेकांचा आदर आणि सन्मानाने वागले पाहिजे.
कुठल्याही स्त्रीवर हात उचलू नये हेच संस्कार सगळ्यांमध्ये हवेत.
आणि अत्यंत महत्वाचं, यापुढे हुंडा तर नाहीच, पण लग्न सुद्धा फिफ्टी फिफ्टी.
देखाव्यातील बालकलाकार सई खलाटे, अज्ञेय पवार, विराज वाडकर, दिव्यम.